स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. तळवडे गावात शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचे भव्य असे उद्घाटन करण्यात आले. सिंहासनावर विराजमान असलेली श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून ग्रामस्थांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेतले. महंत जानकीनाथ महाराज यांच्या शुभहस्ते या मूर्तीचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. या सोहळ्याप्रसंगी छत्रपतींचं व्याख्यान, पोवाडे, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एका चिमुरड्या मुलीनं महिलांवरील होणारे अत्याचार यावर माझ्या राजाचे आज शासन हवे होते यावर भाष्य केलं. यावेळी सर्वांचे डोळे पाणावले होते. कर्जत तालुक्यातील तळवडे बुद्रुक या गावात अनेक वर्ष शिवजयंती उत्सव दिनी महाराजांची भव्य अशी मिरवणूक काढून उत्सव साजरा केला जातो. गावात सगळी मंदिरं असताना श्री छत्रपतींची मूर्ती मात्र गावात नव्हती. अखेर गेले तीन वर्ष झाले गावात श्री छत्रपतींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झालीच पाहिजे म्हणून ग्रामस्थांकडून निर्धार करण्यात आला होता. आज अखेर लोकसहभागातून गावाच्या प्रवेशद्वाराजवळ श्री जयंती दिनी भव्य अशा छत्रपतींच्या मूर्तीची स्थापना करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी या सोहळ्याला सामाजिक आणि राजकीय पुढाऱ्यांनी हजेरी लावली होती. येथील ग्रामस्थ मिलिंद विरले यांनी यावेळी सांगितलं की आमचे गाव हे धार्मिक परंपरा राबवत आलंय. सर्वच रहिवाशी सण उत्साहानं एकत्र साजरे करत असून आदर्श घालून देत आहेत. हीच परंपरा नवीन पिढी आमची याही पुढे अशीच सुरू राहणार असून पंचक्रोशीतील नागरिकांचा सहभाग राहणार आहे. आज या सोहळ्यानिमित्तानं महाराजांच्या मूर्तीसमोर फुलांची आरास सजावट म्हणून करण्यात आली होती. सकाळपासूनच गावात या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं. सार्वजनिक शिवजयंती उत्सव तळवडे बुद्रुक समितीनं या कार्यक्रमाची जबाबदारी स्वीकारली होती. आज या सोहळ्यात सामाजिक आणि विविध राजकीय पुढारी एकत्र आले होते. ग्रामस्थांची उपस्थिती लक्षवेधी ठरली.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
माझ्या तळवडे गावात उभं राहिलंय ते एक स्मारक नसून माझ्या गावातील तरुणांचा व ग्रामस्थांचं एक स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालंय. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर व काही उपस्थित नसलेल्या मान्यवरांनी सर्वांनी सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे ते स्मारक आज उभं राहिलंय. प्रथमतः मी या प्रसंगी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. मित्रांनो, मला सांगायला आनंद होतो की माझं गाव हे यापूर्वीपासूनच धार्मिक क्षेत्रात अग्रेसर आहे आणि अग्रेसर असताना त्या तुम्ही पाहिलं असेल की यापूर्वीपासून मी लहानपणापासून या गावात राहिलो आहे, तर या गावातील प्रत्येक कार्यक्रम उत्साहाने सा-, उत्साहाने साजरा केला गेला आहे. मारुती मंदिर असेल, दत्त मंदिर असेल ना, त्यानंतर निर्माण झालेलं गणपती मंदिर, यातील हे कार्यक्रम उल्लेखनीय होतात. या परिसरातील सर्वात भव्यदिव्य कार्यक्रम कोणी सादर करत असेल तर तळवडे गावाचं नाव अग्रेसर आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, या गावातील तरुणांनी तीन वर्षापूर्वी एक स्वप्न पाहिलं, ते म्हणजे हिंदू, अ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक व्हावं आणि ते स्वप्न सत्यात उतरवत, उतरवत त्यांनी आज या तळवडे गाव-, गावाला आणि ग्रामस्थांना, आबाळवृद्धांना एक सर्वोच्च भेट दिली आहे. त्याबद्दल मी या सर्व तरुणांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो आणि त्यांचे अभिनंदनही करतो. मित्रांनो, हे स्मारक उभं करण्यासाठी प्रथमतः ज्यांनी हा स्टॅच्यू दिला ते जितूभाई पाटील, त्यांचे विशेष आभार मानतो, कारण सर्वात मोठा खर्च या जितूभाई पाटील यांनी उचलला आणि त्यामुळे हे स्मारक लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्यास आम्हाला सहज शक्य झालं, त्यामुळे, अ, त्यांचे विशेष आभार मानतो. त्यांच्यासह या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर तसेच माननीय आमदार श्री महेंद्र सदाशिव थोरवे, बाबूशेठ घारे जे नेहमी आम्हाला सहकार्य करतात, त्यांनी चांगलं सहकार्य केलं. सुदामदा पवाळे असतील, नितीनदादा सावंत असतील, सुधाकर भाऊ घारे असतील किंवा रंजनाताई धुळे असतील किंवा परिसरातील दीपक काळन, आत्मारामजी घोडविंदे, दीपक सोनावळे असे इतर सर्व मान्यवर यांचंही विशेष योगदान आम्हाला लाभलंय. मी सर्वांचीच नावं घेतली तर बराच होईल. रोहिदास माळी असतील आमचे, त्यांचंही योगदान लाभलंय. या विशेष अ, शिवस्मारकसाठी जे स्टीलचं काम केले ते आमचे सुनील शेळके यांचे विशेष आभार मानतो.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.